हाय हॅलो गुड मॉर्निंग. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे रविवार. रविवारचं सकाळचं नऊ वाजलेलं आहे आणि त्या नऊ वाजता ब्लॉगनं सुरू केलं आहे. आणि इकडं बाहेर मी भांडी त्यांनी सगळं आवरलो आहे, लक्ष्मी आणि मी. आणि मी त्या शेकत बसलेलो बाहेर. आणि इकडं आंघोळ त्यांना आवरलं आहे पोरांचं, चहा चपाती खायला लागल्यात. आणि सकाळचं नाश्त्याची तयारी सुरू आहे. आज रविवार आहे, पोरं आणि सगळी घरात आहेत, त्यामुळं नाश्त्याची तयारी सुरू आहे. नाश्त्याला आज काय आहे बघा, पावभाजी करणार आहे, म्हणून हे सर्व साहित्य तयार करून घेतलेलं आहे. फ्लावर, बटाटो, ढबू आणि वाटाणा सगळं स्वच्छ निवडून घेतलेलं आहे. आणि आता हे उकळून घ्यायचं आहे गरम पाण्यात. इथं चुलीवर पाणी ठेवलेलं आहे आणि त्या पाण्यात गरम पाण्यात टाकायचं आहे. मग ते दहा पाच मिनटं असं चांगलं उकडायला पाहिजे, ते तसं उकडून घ्यायचं आहे. आता सगळं मिक्स करून ह्यामध्ये पाण्यामध्ये टाकलेलं आहे. आणि पावभाजीचा रेसिपी मी ऑलरेडी टाकलेला आहे आणि परत तुम्हाला दाखवा लागलो मी पावभाजी कसं करतो मी. आता येथे ह्यावर ताट झाकून सोडतो आणि चांगलं उकळी उकडू देते. आणि इकडं ट कांदा टोमॅटो पण चिरून घेतलेला आहे आणि ते तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे चांगलं आणि त्याचं गिरवी करायचं आहे. इथं टोमॅटो पण टाकतो त्यात. तेल जास्त टाकलेलं नाही, ते गिरवी करायचं आहे. मग नंतर आणि परत तेलामध्ये ते भाजून घ्यायचं असतं आहे, म्हणून थोडंसं तेल टाकून ते भाजून घेतलेलं आहे. आणि हे सगळं चांगलं उकडलेलं आहे. आणि इकडं कांदा टोमॅटो पण चिरून घेतलेला आहे. आणि आई त्यानं बसलेला आहे इकडं. आज सगळी घरात आहेत आणि तेवढं आशिषचं पप्पा तेवढं मालाला गेलेला आहे, म्हणजे भाजी आणायला. इकडं तेल गरम झालेलं आहे आणि सगळे गिरवी करून घेतलेलं आहे टोमॅटोचं आणि त्याचं सर्व साहित्य ते त्याचं पण बारीक करून घेतलेलं आहे. आणि यात जिरं आणि हळद तेलामध्ये टाकलेलं आहे. आणि बघा कांदा टोमॅटो गिरवी करून घेतलं होतं, ते तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. या वातावरणामुळं सगळ्यांना सर्दी खोकला झालेला आहे, म्हणून म्हणून आवाज जरा व्यवस्थित येत नाही. आता तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे कांदा टोमॅटोचं गिरवी. आणि त्यामध्ये पावभाजीचा मसाला पण टाकलेला आहे. हे आलं लसूण पेस्ट आहे.
चुलीवर लवकर होतं म्हणून मी ते काय तर जास्त करायचं असलं तर चुलीवरच करून घेतो. हे बघा, पावभाजीचा मसाला आहे. ते पण चांगलं तेलामध्ये तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. ते भाजून घेतलेलं आहे आणि इकडं ते साहित्य ब बटाटो, फ्लावर ते सगळं उकडून घेतलेलं, त्याचं पण बारीक करून घेतलेलं आहे. त्याचं जास्त बारीक गिरवी करायचं नाही, तेवढं जाडसर असलं तरच चालतं ते पावभाजीला. आणि हे चटणी आहे आपलं रोज मी नंतर टाकलेलं आहे, कारण ते पहिलंच टाकल्यावर ते मसाल्यासंग ते त्याचा ठसका लागतो आहे, म्हणून मी नंतर टाकून त्यात मसाल्यात आणि परत भाजून घ्यायला लागलो आहे चटणी. बघा, मी दहा पंधरा मिनिट तर हे ते मसाला सगळं सर्व भाजून घेतलेला आहे. इकडे ते हे जर बारीक करून घेतलेलं त्याच आता टाकतो. आणि ते खूप उशीर उकळायला पाहिजे ते, म्हणून मी चुलीवरच खूप उशीर ते उकळून घेतलेलं आहे ते पावभाजीचं आमटी. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये गरम पाणी पण घालायचं आहे. आणि जास्त घट्ट झाले का नाही ते असं चांगलं वाटत नाही, जरा असं पातळ पाहिजे. आता इकडे मी एवढं पातळ केलेलं आहे, हे नंतर ते चुलीवर जसं ते उकळेल तसं घट्ट होतं आहे. आणि हे पाव आणलेला आहे बघा भाजीसंग खायला, शंभर पाव आहे. आणि हे दोन चाळीसचं पुडा आहे, चाळीस चाळीसचं, आणि हे वीसचं पुडा आहे. आणि सगळ्यांना पुरायला पाहिजे तेवढं लागतं आहे आपल्याला. हे बघा, इकडं झालेलं आहे ते पावभाजी तयार. आता लगेच ते खाली उतरत नाही, अजून ते दहा पंधरा मिनटं चुलीवरच असू दे. आणि इकडे पाव पण तयार करून ठेवलेला आहे. आणि इकडे सगळ्यांना नाश्ता दिलेला आहे. बघा, पोरं, आई, बाबा बसलेला आहेत. आणि आमच्या आईला पावभाजी जास्त खाल्लं नाही त्यांनी. हे बघा, इकडं भाकरी आणि आमटी, खरडा असलं काय खायला लागल्यात त्यांनी. असलं काय नाश्ता त्यांनी जास्त खात नाही, एकच पाव आणि थोडंसं ते भाजी खाल्लेलं आहे. या चला तुम्ही पण नाश्ता करायला. पावभाजीचा नाश्ताचं त प्लेट तयार आहे इकडं. आता सगळं सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे. आणि इकडं मी वरीच भात करायला लागलो आहे, कारण उपवास आहे माझा. ताईंचा आणि माझा उपवास असतो रविवारचा, आणि म्हणजे लक्ष्मीची मम्मी.
आमच्या दोघींसाठी मी इकडं वरीचं भात करायला लागलो आहे. इकडं सगळ्यांचा नाश्ता त्यांनी सगळं आवरलेला आहे. <coughs> आणि धुणं भांडी पण ताई आवरलेलं आहे. बाहेरचं काम पण सगळं आवरलेलं आहे. आणि.